मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्य आता त्याच्या मित्रांना सांगत असतो, विक्रांत ढवळीकर ना एक नंबरचा पलटी माणूस आहे. तो पोलिसांसमोर वेगळं बोलत होता आणि पोलीस गेल्यानंतर वेगळंच बोलायला लागला. समोर त्याने सगळं काही कबूल केलंय आणि मला नको ते बोलला सुद्धा. आणि एवढ्यावरच नाही थांबला तो, माझ्या घरी येऊन माझ्याच बापाला तो वाटेल तसं बोलून सुद्धा गेलाय. आता खूप बिल झाला त्याचा, त्याचा हिशोब ना क्लिअर करायलाच हवा. तेव्हा सत्याचे मित्र म्हणतात, अरे भावा, जगाची रीतच आहे ती. अरे या मोठ्या लोकांचं ना काहीसुद्धा सांगता येत नाही, कारण त्यांना ना पैशाचा खूप माज असतो, त्यांना जन्माची अशी अद्दल घडवायलाच हवी. तेव्हा सत्या म्हणतो, नुसती अद्दल नाही तर त्याचे हातपाय तोडून त्याच्या गळ्यात बांधायलाच हवेत, असं म्हणून तो खूपच चिडलेला असतो. तेव्हा मीराचं बोलणं त्याला आठवतं आणि तो म्हणतो की मला ना आता खूप राग आलाय. पण आता मीराने हेही शिकवलेलं असतं की रागावर ताबा कसा मिळवायचा. मग आता तो सगळं काही मीराचं बोलणं आठवतं आणि आपल्या मित्रांची नावं घेत असतो. तेव्हा तो अगोदर पक्याचं नाव घेतो, तर पक्या म्हणतो, अरे बोल की. मग दुसऱ्यांदा रम्याचं नाव घेतो, रम्या म्हणतो, बोल भावा, अरे काय आहे बोल पटकन. त्यानंतर तो गोट्याचं नाव घेतो, पण गोट्या इथे नाहीच आहे, त्याने महिना झालाय तोंड तरी दाखवलंय का आपल्याला, असं रम्या म्हणतो. तेव्हा आता अरे मागापासनं नुसती तू आमचीच नावं घेतोय, पण बोल की भावा पुढे, असं सत्याला त्याचे मित्र म्हणत असतात. पण सत्या आपला राग कमी करण्यासाठी त्याच्या मित्रांची म्हणजे दगड्या, रम्या, पक्याची नावं घेत असतो. मग आता सत्या म्हणतो, अरे गप्पा बसा. तेव्हा रम्या म्हणतो, अरे बोलता बोलता तूच थांबलास की, कुठे आम्ही थांबलोय नाही ना. तेव्हा तो म्हणतो, अरे मी काही बोलत नव्हतो, पण धूमकेतूने मला राग आल्यानंतर शांत राहण्याची अशी ट्रिक सांगितली आहे. दहापासून ते एकपर्यंत आकडे मोजायचे किंवा मित्रांची नावं घ्यायची, सगळ्या आपल्या आवडत्या व्यक्तींची, आवडत्या पानाफुलांची नावं घ्यायची, म्हणजे राग जातो. पण तुम्हाला खरं सांगू, त्या ढवळीकरचा विषय आला ना तर आपल्या डोक्याची तारच हलते बघा. मग आता त्या ढवळीकरचं सगळं बोलणं त्याला आठवतं की माझ्या रियाच्या पायाशी उभं राहण्यासाठी सुद्धा तुम्हाला सात जन्म हे घ्यावे लागतील. मग आता त्याला सुजित कुमारचं सुद्धा बोलणं आठवतं की हे सगळं ढवळीकर कशासाठी करतोय, कारण तुझ्या भावाचं आणि त्याच्या मुलीचं प्रेम आहे ना एकमेकांवर म्हणून. त्यानंतर मीराचं सुद्धा बोलणं आठवतं की आपण त्यांच्यासमोर अजिबात चिडायचं नाही, त्यांना चिडायला सांगायचं आणि त्यांच्याकडूनच हा सगळा गुन्हा कबूल करून घ्यायचा आणि आपण बुद्धीने नेहमी खेळायचं. हे सगळं बोलणं आठवल्यानंतर सत्या हसतो आणि म्हणतो, बरोबर आहे तुमचं, आपण ना त्या ढवळीकरला आता जन्माची अद्दल घडवायलाच हवी. आता बघ ढवळ्या, मला जे करायचं आहे ना तेच या जन्मात मी करून दाखवतो का नाही ते बघा. आता रव्या आणि रियाचं लगीन तर मीच लावणार असं सत्याने मनाशी ठरवलेलं असतं आणि तसं त्याच्या मित्रांना तो बोलूनसुद्धा दाखवतो. तेव्हा त्याचे मित्रसुद्धा त्याला साथ देण्याचं आता ठरवतात. तर दुसरीकडे रवी रियाच्या आठवणीमध्ये अजूनही झुरतच असतो, त्याला काहीही सुचत नसतं. तेवढ्यातच मीरा आता तेथे येते, त्याच्यासाठी तिने चहासुद्धा आणलेला असतो. ती म्हणते, घ्या रवी भाऊजी, चहा पिऊन घ्या.
मग तो म्हणतो नको आहे मला चहा. मग आता ती म्हणते बघा की तुम्ही स्वतःची काय अवस्था करून घेतली आहे, कारण गेले काही दिवस मी बघत आहे तुम्ही नीट खातपीत सुद्धा नाही आणि कशातच लक्षसुद्धा नाही आहे तुमचं. घ्या बरं थोडा चहा प्या बरं, असं म्हणून ती फोर्स करू लागते. तेव्हा तो आता मीरा जबरदस्तीने चहा देते म्हटल्यानंतर पितो आणि म्हणतो वहिनी माझं कसं लक्ष लागणार, कारण रियाचं तर आईवडिलांनी तिच्या लग्न ठरवलंय आणि इकडे आईने तर माझं नाव मॅरेज रजिस्ट्रेशन ब्युरोमध्ये टाकलंय. कुणी ना आमच्या भावनांचा सुद्धा विचार करत नाही. आणि वहिनी तूच म्हणत असतेस ना की आमच्या दोघांचं तू लग्न लावून देशील म्हणून, मग आता तूच सांग मला कसं लागणार कसं आहे आमच्या दोघांचंही लग्न, आम्ही कसे एकत्र येणार, असाच प्रश्न तो मीराला करतो. तेव्हा मीरा सांगते हो मी बोलले होते, परंतु रियाचे बाबा घरी आल्यानंतर सगळ्या गोष्टी कशा बदलल्या तुम्ही बघताय ना. अहो आपल्या घरचे त्यांच्या घरचे सगळेच तुमच्या विरोधात आहे, मी तरी काय करू रवी भाऊजी. आणि आता वेळसुद्धा किती कमी राहिलाय, एवढ्याशा या वेळेमध्ये सगळ्यांना कसं समजवायचं. मला अगोदर यांना समजवायला लागणार आहे, पण यांचा स्वभाव तुम्हाला माहीत आहे ना, हे अजिबात ऐकणार नाही. आणि रियाच्या वडिलांना सुद्धा बाबांनी शब्द दिलाय, कारण बाबांचं हे सगळं काही ऐकतात, त्यांचा एक शब्दही ते कधी असा पडू देणार नाही. मग आता रवी म्हणतो सत्या दादा त्याचा राग, त्याची ती चिडचिड, हे ना वहिनी सगळं काही असं कॉम्प्लिकेटेड होत चाललंय आणि या सगळ्यामध्ये ना पप्पासुद्धा मला अजिबात सपोर्ट करत नाहीये. एरवी ते मला समजून घेत असतात, पण यावेळी ते सुद्धा हट्ट धरून बसलेत, कारण त्यांच्या विरोधात जाणारा विक्रांत ढवळीकर त्यांची ती मुलगी आहे ना म्हणून. आता सगळे दरवाजे सुद्धा बंद झालेत वहिनी, आता काही म्हणजे काहीच उरलेलं नाहीये. आता रियाचं लग्न झालं की माझ्या लव्ह स्टोरीचा the end होणार. आता सत्या तेथे येतो आणि सगळं काही रवीचं बोलणं ऐकत असतो आणि त्यालाही धक्काच बसतो की रवी रियाच्या प्रेमामध्ये किती पूर्णपणे खचून गेलाय. त्यानंतर तो म्हणतो रियाचं लग्न झालं ना तर माझं प्रेम तरी संपणारच आहे, मी कशासाठी मग इथे राहू, मी हे सगळं सोडून ना पुण्याला राहायला जाणार, कारण मलाच होणारा त्रास मला आता सहन होत नाही आणि रियालासुद्धा आता तिथे खूप त्रास होत असेल. तर आता मीरालाच आता भीती वाटू लागते की करायचं काय, सत्याला सांगायचं कसं काय. मग सत्या आता विचारतो काय रे काय चाललंय काय तुमच्या दोघांचं. तेव्हा सत्या आला, त्याने ऐकलं हे सगळं पाहून आता इकडे रवीला आणि मीराला खूप मोठा धक्का बसतो की आता हा पुन्हा चिडणार. त्यानंतर आता सत्या आतमध्ये येतो आणि रवीला विचारतो काय रे काय चाललंय. मग आता रवी अजूनच घाबरतो, कारण सत्याचा राग त्याला माहीत असतो. मीरा म्हणते काय नाही हो ते रवी भाऊजी आपले, असं म्हणून ती सुद्धा थांबते. तेव्हा सत्या म्हणतो रव्या काय रे तुला अजूनही त्या पोरीशी लग्न करायचं आहे का आणि त्या नालायक माणसाच्या पोरीशी तुला संसार थाटायचा आहे. मग आता असं सत्याने म्हटल्यानंतर मीरा ही एकदमच गप्प राहते आणि त्यानंतर म्हणते की अहो नका ना बोलू तुम्ही त्यांना, रवी भाऊजींना उगीच काही बोलू नका, कारण ते किती दुखावले गेले आहेत, त्यांना टेन्शन येतंय. मग त्यानंतर सत्या विचारतो, रव्या तू माझ्यासाठी काय आहे हे तुला चांगलंच माहीत असेल ना? तरीसुद्धा तुला हे गाव सोडून जायचंय, आम्हा सगळ्यांना सोडून जायचंय का? पण तुला सांगू, हा सत्या बरोबर असताना अजिबात असं रडत बसायचं नाही. हे बघ, अजिबात रडायचं नाही, नडायचं. मग आता रवी विचारतो, दादा पण मी काय करू तूच सांग ना आता. तेव्हा काय हवंय काय तुला असं सत्या विचारतो. ती पोरगीच पाहिजे ना तुला? ठीक आहे, ती पोरगी तुला मिळवून देण्यासाठी ना मी तुला मदत करेन असं सत्या आता रवीला शब्द देतो. मग हा नक्की खरं बोलतोय की खोटं बोलतोय याचाच अंदाज या दोघांना लागत नाही, म्हणून दोघेही आश्चर्याने आता सत्याकडे पाहतात. तेव्हा सत्या विचारतो, अहो काय बोलताय तुम्ही, ते सुद्धा तुम्ही बोलताय हे? मग सत्या एकदम इमोशनल होतो आणि म्हणतो, धूमकेतू. तेव्हा धूमकेतू रव्या माझा भाऊ आहे आणि मी त्यासाठी काहीही करू शकतो असं आता सत्या सांगतो. पण मीराला आणि रवीला अजूनही तोच पडलेला प्रश्न असतो, हा खरं बोलतोय की खोटं बोलतोय. तो तिला एक शब्दसुद्धा पुढे बोलू देत नाही. तेवढ्यातच देविका आता त्या रूमजवळ जाते आणि डोकावून डोकावून आतमध्ये पाहते. तिला समजतं या तिघांचं काहीतरी सिक्रेट बोलणं सुरू आहे, म्हणूनच आता ती त्या तिघांकडे पाहतच राहते आणि त्यांचं बोलणं चोरून चोरून ऐकते. पुढे आता सत्या सांगतो, हे बघा मी काय सांगतोय ना ते एकदम नीट लक्ष देऊन ऐका. माझ्या डोक्यामध्ये एक प्लॅन आहे, त्याचप्रमाणे आपल्याला सगळं काही पुढे करायचं आहे. तेव्हा तो आता रवीला सांगतो की तुझं आणि रियाचं लग्न आपण उद्याच लावून टाकूयात. हे ऐकून आता देविकाला धक्काच बसतो आणि मग मीरा आणि रवी दोघेही अगदी धक्क्यानेच सत्याकडे पाहत असतात. त्यानंतर सत्या म्हणतो, ती कृष्णा नदी आहे ना, त्याच्या पलीकडे एक मंदिर आहे, तिथे आपण तुमच्या दोघांचं लग्न लावून टाकू. तेव्हा रवी आता सांगतो की पण तिच्या घरच्यांनी दादा तिला कोंडून ठेवलंय. तेव्हा सत्या सांगतो, रव्या तू काहीही काळजी करू नकोस, कारण रियाला देवळामध्ये घेऊन येण्याची जबाबदारी फक्त माझी असेल आणि तुम्ही दोघे ना फक्त तिकडे वेळेमध्ये पोहोचा. तेव्हा खरंच का दादा असं रवी विचारतो. तर मग सत्या म्हणतो, हो हा सत्याचा शब्द आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, रियाला मी तिकडे नक्कीच घेऊन येईल. तेव्हा हे ऐकून आता देविका तर पूर्णपणे घाबरून जाते आणि सत्याने जो काही प्लॅन केलेला असतो ना तो सगळा भामट्या देविकाने ऐकलेला असतो. तेव्हा देविका मनात विचार करत असते, बापरे इथे तर खूप मोठं प्रकरण शिजतंय, सत्या आणि मीरा आईबाबांच्या नकळतपणे रवी आणि रियाचं लग्न लावणार आहे असं सगळं ती ऐकते आणि रूममध्ये जाते. तर पंकज नेहमीप्रमाणे तिथे मोबाईलवर गेम खेळत बसलेला असतो. तेव्हा बेबी मला तुझ्याबरोबर खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं देविका सांगते. तेव्हा काय बोलायचं आहे बोल पटकन असं पंकज विचारतो. तेव्हा सत्या आणि मीरा हे दोघेही त्या यमडीच्या मुलीचं लग्न रवीबरोबर लावायला निघाले आहेत. हे ऐकून आता पंकजलाच धक्का बसतो. तर देविका म्हणते की हो अरे. मग त्याच्या हातातून मोबाईलच खाली पडतो आणि तो विचारतो, काही पण काय सांगतेस? देविका म्हणते, हो अरे मी खरं सांगतेय, आत्ता त्या तिघांचं रवीच्या रूममध्ये बोलणं चाललं होतं ना तेव्हा मी ऐकलंय.
अरे मी माझ्या कानांनी ऐकलंय आणि डोळ्यांनी सुद्धा पाहिलंय. तसं रवीला प्रॉमिससुद्धा केलंय त्या सत्याने. तो स्वतः जाऊन त्या रियाला घेऊन येणार आणि हा सत्या त्या दोघांचं लग्न लावून देणार. पंकज आता खूपच खुश होतो आणि म्हणतो, वाव, कसली सॉलिड बातमी घेऊन आलीस तू डार्लिंग. कारण तुला माहिती आहे का आता आपल्या हातामध्ये किती सॉलिड बातमी लागली आहे. आता तू बघतच राहा त्या सत्या आणि मीराची मी काय काय अवस्था करतो ते. आपण आत्ताच्या आत्ता मम्मा आणि पप्पाकडे जाऊयात, दोघांनाही सगळा प्लॅन सांगूयात आणि त्यांच्या प्लॅनची ना अगदी वाटच लावून टाकूयात. असं म्हणून तो आता बाहेर जायला निघतो तेव्हा ती त्याला अडवत म्हणते, वेडा आहेस का तू, थांब जरा. तेव्हा देविका म्हणते, अरे बेबी, कोणती गोष्ट कधी इनकॅच करून घ्यायची ना याची एक वेळसुद्धा असते, पण ही न्यूज ब्रेक करायची ही अजिबात करेक्ट वेळ नाही आहे. मग आता पंकज म्हणतो, अगं मम्मा पप्पाला जर हे कळालं ना तर ते खूप भडकतील. तेव्हा देविका म्हणते, फक्त भडकतील ना आणि लग्नसुद्धा थांबवतील आणि फार फार तर काय होईल तर वाद होतील, पण त्याच्या पलीकडे काहीच घडणार नाही आणि आपल्याला ना जरा मोठा फायदा बघायचा आहे. आता आपल्याला आपला फायदा करून घ्यायचा आहे बेबी, म्हणून ही न्यूज आत्ता नाही तर लग्न झाल्यानंतरच आईबाबांना कळायला हवी असं आता देविका सांगते. तर दुसरीकडे आता रवी विचारतो, खरंच दादा आमच्या दोघांचं लग्न होईल का? तेव्हा सत्या म्हणतो, होईल, तू काळजी करू नको. आणि जर का ती मुलगी या घरात सून म्हणून नाही आली तर मग हे घर सोडून मी स्वतः जाईन. हे ऐकून आता रवीला जरा जीवात जीव येतो. मीरा विचारते, तुम्ही हे दोघंच करणार का सगळं? मग आता सत्या म्हणतो, धुमकेतू, या सगळ्यामध्ये ना मला फक्त आणि फक्त तुझी साथ हवी आहे. आणि आता मी इथे फक्त ना रव्याचा विचार करतोय, रव्याच्या मनाचा विचार करतोय आणि तू बाबांचा विचार करतेस ना, तसं यात काही हरकत नाही, पण आता महत्त्वाचा विषय आहे तो रव्याचा. तर दुसरीकडे पंकज विचारतो, एक मिनिट बेबी, तोपर्यंत त्या दोघांचं लग्न होऊन जाईल ना? ती म्हणते, अरे बाबा मला तेच हवंय ना. सत्या आणि मीराने त्या मुलीचं लग्न रवीशी लावल्यानंतर आईबाबांसाठी ते दोघे ना व्हिलन होतील, व्हिलन. कारण लग्नानंतर आईबाबा हे रवी आणि रियाला बाहेर काढतीलच, पण त्याचबरोबर सत्या आणि मीरालाही घराबाहेर काढतील. मग आता पंकजला सुद्धा तिचा हा प्लॅन समजतो. तेव्हा हे संपूर्ण घर मे बी आपलंच होणार असं देविका आता गोल गोल फिरतच म्हणते आणि घरावर सत्ता कशी गाजवायची हे तर मला माहीत आहे असं सांगते. मग पंकजसुद्धा तिच्या या बोलण्याला भाळतो आणि म्हणतो, अरे वा, कसला भारी प्लॅन केलाय ग तू, कसली भारी आहेस ग तू, असं म्हणून तो तिचे गालच पकडतो. मग आता तो ती म्हणते, thanks. अरे आपल्या हातात ना आता हुकुमाचा एक्का लागलाय बेबी, कारण तो सत्या नेहमी तुझा असा इन्सल्ट करत असतो ना आणि नाही नाही ते बोलत असतो, नेहमी हरवत असतो ना आपल्याला. आता हीच वेळ आहे बेबी, आता ना आपण त्याला हरवायचं आणि त्याला आता असं हरवायचं ना की आईबाबांच्या नजरेमध्ये तो उभाच नाही राहू शकला पाहिजे. तर दुसरीकडे सत्या मीराला सांगतो की आपण बापाला समजावून सांगू शकतो आणि तो ना आपल्याला समजून सुद्धा घेऊ शकतो. मग मीरा म्हणते, हो ते तर काय म्हणाले माहिती आहे ना, सत्या म्हणतो, मला माहिती आहे धूमकेतू, बाप ना आपला समजूतदार आहे. अगं इतकी वर्ष त्याने निरूपासंगे संसार केला आहे, त्याच्यावरनंच बघ ना आपल्या बापामध्ये किती पेशन्स आहेत ते. आपण बापाबरोबर बोलू, तो नक्कीच समजून घेईल, पण या दोघांचं लग्न लावणं आता सध्या खूप महत्त्वाचं आहे. आता हे बघ रव्या, तू काहीसुद्धा काळजी करू नको, आम्ही सर्वजण आहोत तुझ्याबरोबर, असं रवीला धीर देत सावरत आता सत्या सांगतो आणि रवीला तो खुश राहायला सांगतो. तरीही मीरा आता सत्याकडे पाहतच राहते, कारण आत्ता या क्षणापर्यंत विरोध करणारा या दोघांच्या लग्नाला सत्या अचानक तयार कसा झाला, नक्कीच याच्या डोक्यात वेगळं काहीतरी असणार आहे असं मीराला समजत असतं. मग आता रियाला लवकरात लवकर गायकवाडांची सून म्हणून आपण आपल्या घरात आणूयात. आता तुझं आणि रियाचं लग्न हा सत्या लावून देणार म्हणजे देणारच. तेव्हा आता रवीला खूप म्हणजे खूपच आनंद होतो, तर मीरा अजूनही धक्क्याने सत्याकडे पाहतच राहते. तेव्हा सत्या आणि रवी एकमेकांना मिठी मारतात. सत्या मनातच विचार करतोय, विक्रांत ढवळ्या, आता बघ हा सत्या काय काय करतो ते. तर त्यानंतर संध्याकाळी आता मीरा देवासमोर दिवा लावते, अगरबत्ती लावते, पूजा करते आणि मग देवासमोर हात जोडत म्हणते की देवा, यांनी खरंच खूप मोठा निर्णय घेतलाय आणि आता हा निर्णय यांनी स्वतःच्या हट्टापायी घेतला की रवी भाऊजींच्या प्रेमापोटी घेतलाय हेच कळेनासं झालंय. पण मला असं वाटतं की यांनी चुकीचा मार्ग निवडलाय. रवी भाऊजी आणि रियाचं लग्न व्हावं असं मलाही वाटतंच की आज दिवसभरात जे काही घडलं त्यावरून हे सगळं अशक्यच आहे असं वाटतंय. आता मध्येच अचानक हे आले आणि यांनी सगळं चित्रच पालटून टाकलं. पण देवा, मला माहीत आहे या लग्नामुळे बाबांना किती काही काही सहन करावं लागणार आहे. आता हे यांना अजिबातच कळेना झालंय, कारण यांनी रवी भाऊजींना अगदी छाती ठोकून सांगितलंय की मी तुझं लग्न रियाशी लावून देईल म्हणून. आता माझी गत इकडे आड तिकडे विहीर अशी झालीये, मलाच आता काहीसुद्धा कळेनासं झालंय. तेव्हा पंकज आणि देविका हे दोघेही आता दार उघडून तेथे सगळं काही मीराचं बोलणं ऐकत असतात आणि हसत असतात. त्यानंतर मीरा हात जोडून म्हणत असते की यांनी सांगितलंय की बाबांना याबद्दल काहीही सांगू नकोस, पण मला बरोबरच हे अजिबात वाटत नाहीये देवा, आणि आमच्या बाबांच्या आशीर्वादाशिवाय हे लग्न तरी कसं होऊ शकतं. नाही नाही, मला आता हे बाबांच्या कानावर काहीतरी घातलंच पाहिजे, मला बाबांना सांगावंच लागेल. देवा, फक्त तू माझी आता साथ दे, असं म्हणून ती पुन्हा एकदा हात जोडते. मागे देविका आणि पंकज एकमेकांकडे पाहतात आणि खूप हसत असतात. त्यानंतर रात्री आता देविका आणि पंकज दोघेही आता किचनमध्ये येतात. मग आता ती फ्रीज उघडून दुधाचा टोप हातात घेते आणि म्हणते, आता बघ मी काय करते. तेव्हा आता पंकज हा तिच्याकडे पाहतो आणि हसतो आणि म्हणतो की आपलं तर काहीच डिस्कस वगैरे झालं नाही आहे, तरीही तुला दूध प्यावंसं वाटतंय का, असं म्हणून तो तिची गंमत करतो. तेव्हा ती जोरातच त्याला एक धपाटा मारते आणि म्हणते, गप्प बस रे, आपल्यासाठी नाही आहे ते दूध आहे बाबांसाठी.
तेव्हा तो आश्चर्याने विचारतो, काय बाबांसाठी? त्यांनी मम्माला नाही तर तुला सांगितलं दूध आणायला? मग आता ती विचारते, पंकज काय बोलतोस तू? तेव्हा तो म्हणतो, सॉरी, रिअली व्हेरी सॉरी, पण नेमकं काय चाललंय ते मला कळेल का? तेव्हा ती आता काहीच सांगत नसते. मग आता तो तिच्या पाठीपाठी फिरत असतो आणि म्हणतो, सांग ना गं बबी, नक्की काय चाललंय, तुझ्या मनात काय आहे? त्यानंतर ओढणीत बांधलेली एक गोळी ती आता त्या दुधामध्ये टाकते. मग आता हे काय आहे, तू हे काय करतीयस, तुला पटतं का हे असं करायला, असं पंकज विचारतो. तेव्हा तो आता खूप मोठ्याने बोलतो. तेव्हा देविका रागातच म्हणते, अरे गप्प बस, किती मोठ्याने बोलतोस, जरा हळू बोलता येतं की नाही? तो म्हणतो, मग तुझं काय चाललंय काय हे मलाच कळत नाही आहे आता. तेव्हा ती म्हणते, अरे काही नाही, याने ना फक्त पप्पा गाढ झोपतील. तेव्हा कायमचे गाढ झोपतील का असं पंकज विचारतो. ती म्हणते, गप्पा बस ना, वाईट वगैरे काही बोलू नकोस ना, अरे पप्पा फक्त गाढ झोपणार आहेत, कळतं याचा अर्थ. तो विचारतो, झोपेची गोळी आहे ना? ती म्हणते, नशीब माझं तुला समजलं की ही झोपेची गोळी आहे म्हणून. हा देविका म्हणते, तुझं ना पंकज खरंच खूप अवघड आहे. देविका म्हणते, आता बाबांना एवढे ग्लासभर दूध पेले ना की गाढ झोपतील, मीराला जे काही सांगायचं आहे ना ते तिला बाबांना सांगताच येणार नाही. पंकज आता खूपच खुश होतो आणि म्हणतो, स्ट्रॅटर्जी हा स्ट्रॅटर्जी मस्त. मग आता ती म्हणते, जा आता तू रूममध्ये, मी जाते बाबांच्या रूममध्ये. तेव्हा ठीक आहे, बेस्ट लक असं म्हणून तो त्याच्या रूमकडे पळतो. तर देविका त्या ग्लासकडे आता पाहतच राहते आणि हसते, कारण तिला मीराचा प्लॅन हा फ्लॉप करायचा असतो. इकडे सुधाकर राव हे आपल्या रूममध्ये असतात. तर देविका दूध घेऊन तेथे येते आणि म्हणते की बाबा हे घ्या, दूध घ्या तुम्ही. तेव्हा आता ते विचारतात देविका, अगं हे दूध कुणासाठी? मग आता ती म्हणते, अहो बाबा तुमच्यासाठीच घेऊन आली आहे मी हे दूध, अहो घ्या ना प्लीज घ्या, असं ती फोर्स करू लागते. तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात, नाही नाही मी दूध नाही पित आणि आता मला खरंच नको आहे हे दूध, असं म्हणून ते नकार देत असतात. तेव्हा आता देविका म्हणते, बाबा अहो खूप स्ट्रेस आला की थंड दूध प्यायचं असतं रात्रीचं, म्हणजे डोकं नाक असं शांत राहतं आणि ॲसिडिटीसुद्धा तुम्हाला अजिबात होणार नाही. तरीही सुधाकर राव हे गप्प गप्पच असतात. त्यानंतर देविका म्हणते, बाबा अहो मला माहिती आहे तुम्हाला खूप त्रास झाला ना आज. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, हो झाला मला त्रास. मग देविका म्हणते, म्हणूनच मी म्हणतीये, कारण अतिविचार करून तुम्हाला झोपसुद्धा व्यवस्थित लागणार नाही. तेव्हा ते म्हणतात, हो पण नको मला दूध. तर आता ती म्हणते, हे घ्या तुम्हाला छान झोप लागेल बाबा, असं म्हणून ती फोर्स करू लागते. ती आता अगदी जबरदस्तीने तो ग्लास हातात देते. मग आता सुधाकर रावांचा सुद्धा नाईलाज होतो. मग आता ती म्हणते, प्या की दूध. आता ते देविका समोरच पूर्ण दुधाचा ग्लास संपवतात. तेव्हा देविकाला तर खूपच आता आनंद होतो. त्यानंतर सुधाकर राव विचारतात, पण निरूपा कुठे आहे? तेव्हा आई आहेत ना, त्या बाहेर बसल्या आहेत असं देविका सांगते. त्या पार्वती मावशीबरोबर जरा फोनवर बोलतायत. तेव्हा ठीक आहे असं सुधाकर राव म्हणतात. मग त्यानंतर ती गुड नाईट असं म्हणते, शांतपणे झोपायला सांगते. देविकाने पूर्ण तयारीच केलेली असते की मी अशा प्रकारे मीराचा प्लॅन फ्लॉप करणार.
आणि त्या प्रकारे तिने आता दूधसुद्धा सुधाकर रावांना दिलेलं असतं. मग तेवढ्यातच मीरा तेथे येते तेव्हा दुधाचा ग्लास लपवत देविकाही तिच्या जवळून तेथून जाते. तेव्हा सुधाकर राव विचारतात, मीरा अगं तू आता काय घेऊन आली आहेस? तेव्हा मीरा म्हणते, अहो मला जरा तुमच्याबरोबर बोलायचं होतं. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, असं का? बरं बोल, तुला काय बोलायचं असेल ते बोल. असं म्हणून ते आता बेडवर बसतात. तर मीरा म्हणते, बाबा मला माहीत आहे गेल्या काही दिवसांपासनं आपल्या घरात एका मागोमागे एक खूप काही गोष्टी घडल्या आहेत आणि त्या विक्रांत ढवळीकरचा तुम्हाला खूप त्राससुद्धा होतोय. तर सुधाकर राव आता एकदम शांतपणे तेथे बेडवर बसून असतात. मीरा काय बोलते ना त्यांना कळतच नसतं, कारण देविकाने आता त्या दुधामध्ये झोपेची गोळी टाकलेली असते आणि त्यामुळे त्यांना ग्लानी यायला लागते. तेव्हा त्यांना आता मध्ये मध्ये डोळासुद्धा लागत असतो. तर मीरा म्हणते की बाबा तुम्हाला जो मनस्ताप होतोय ना तो मला कळतोय, परंतु आता करायचं काय? मग सुधाकर राव पुन्हा एकदा आपले डोळे उघडतात आणि म्हणतात, बोल की अगं, स्पष्टपणे सांग काय बोलायचंय ते. तेव्हा मीराला आता काय सांगावं कळत नाही, ती जरा घाबरलेलीच असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मीरा दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठते. त्यांना रवी आणि रियाचं लग्न लावण्यासाठी जायचं असतं. तर आता बाबा अजून अंघोळ करत असतात, त्यामुळे आता मीराला प्रश्न पडतो की बाबांना सांगायचं तरी कसं या दोघांच्या लग्नाबद्दल, मी असं लपवून नाही ठेवू शकत. तेव्हा आता मीरा एक चिठ्ठी लिहिते आणि म्हणते, बाबा तर अजूनही आंघोळ करतायत, आता मी कसं आणि कुठे ठेवू ही चिठ्ठी, तिलाच प्रश्न पडलेला असतो. तेव्हा आता तिला टेबलवर तेथे चष्मा दिसतो. मग आता ती म्हणते, ही जागा बरोबर आहे, काहीही झालं तरी आता बाबा चष्मा घ्यायला येणार म्हणजे चष्मा खाली ती चिठ्ठी ठेवत ती आता बाहेर जाते. त्यानंतर सुधाकर राव आंघोळ करून येतात आणि निरूपाला म्हणतात, चष्मा दे गं. तेव्हा निरूपा आता तो चष्मा त्यांच्याजवळ देते खरं, पण ती चिठ्ठीसुद्धा तेथे असते, त्यामुळे ती चिठ्ठी ती वाचते आणि तिला जरा धक्काच बसतो. त्यानंतर सुधाकर राव हॉलमध्ये येऊन बसतात. रवी, सत्या आणि मीरा बाहेर जायला निघतात आणि बाबांचा आशीर्वाद घेत म्हणतात की बापा मी निघतो हा, आम्हाला जरा बाहेर जायचंय. तेव्हा आता त्या तिघांनीही आशीर्वाद घेतल्यानंतर निरूपा विचारते, काय रे एवढं झालंय काय लग्न असल्यासारखं तुम्ही त्यांचा आशीर्वाद घेताय? तर आता लग्नाचं नाव काढताच मीरा आणि सत्या मात्र खूप घाबरतात. तर देविका आणि पंकज एकमेकांकडे पाहून हसतात. तर रवी हा मीराकडे पाहतच राहतो, कारण आता आईला समजलं की काय असं त्याला वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.